माझ्या ह्या किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत थंडगार पौष्टिक असा दही भात. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, त्याच्यामुळे आपल्या शरीराची उष्णता कमी करणारे पदार्थ आपण खाल्ले पाहिजेत. तर दही भात हा त्यातलाच एक पौष्टिक पण थंडगार असा दही भात हा पदार्थ आहे आणि खूप झटपट होतो. जर या साध्याशा दही भाताला आपण थोडंसं वेगळ्या प्रकारे जर बनवलं तर लहान मुलं, मोठी माणसं हा दही भात जो आहे तो अगदी आवडीने खातात आणि तुम्ही हा दही भात नाश्त्याला देखील बनवू शकता, इतका हा छान होतो आणि पचनाला देखील हलका असतो. कारण उन्हाळ्यामध्ये आपण जे पदार्थ खातो त्यामध्ये अशा पदार्थांचा समावेश असायला पाहिजे की ते पचायला हलके आहेत आणि दही भात हा उत्तम पर्याय आहे. संध्याकाळच्या वेळेला तुम्ही जड अन्न खाण्याऐवजी दही भात हा अशा या पद्धतीने नक्की बनवून बघा. तर काय पद्धत आहे मी तुम्हाला लगेचच सांगते. सगळ्यात आधी एका कुकरमध्ये 3 वाट्या तांदूळ मी घेणार आहे. तांदूळ घेतल्यानंतर तो आधी आपल्याला 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे काही पावडर वगैरे लागलेल्या असतील तांदळाला तर निघून जातात. आणि त्यामध्ये आपल्याला 2 कप पाणी टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला या कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर बघा, 3 शिट्ट्या मी इथे करून घेतलेल्या आहेत. तर भात जो आहे तो छान असा शिजलेला आहे. दही भातासाठी तुम्ही चिकट किंवा मोकळा दोन्ही प्रकारे भात करू शकता. रोजचा आपण जेवणातला जो भात करत असतो तो तुम्हाला घ्यायचा आहे. आता आपल्याला दुसऱ्या एका भांड्यामध्ये एक मोठी वाटी भरून दही घ्यायचं आहे. आता दही आपण चांगलं फेटून घेऊया, म्हणजे छान असं ते मऊ आणि असं क्रीमी झालं पाहिजे एवढं आपल्याला ते फेटून घ्यायचं आहे. म्हणजे ज्या गुठळ्या आहेत दह्यातल्या त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर बघा, दही मी चांगलं असं मिक्स केलं आहे. आता शिजवलेला जो भात आहे तो आपल्याला या दह्यामध्ये टाकायचा आहे. तुम्हाला जेवढा दही भात बनवायचा आहे तेवढा भात तुम्ही घेऊ शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. लक्षात ठेवा, भात बनवत असताना पण मीठ टाकलेलं, त्या अंदाजानेच आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता दह्यामध्ये हा जो भात आहे तो आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता दह्याचं प्रमाण कोणाला कमी जास्त आवडू शकतं, त्यानुसार तुम्ही ते कमी अधिक करू शकता.
आता यामध्ये मी बघा अर्धा कप ताक टाकणार आहे. ताक का टाकायचं तर जसा हा दही भात थंड होऊ लागतो तसा तो अजून जास्त कोरडा होतो आणि त्याच्यातलं जे दह्याचं मॉइश्चर आहे ते कमी व्हायला लागतं. त्यामुळे अर्धा वाटी ताक इथे मी टाकलेला आहे. तुम्ही याऐवजी दूध देखील टाकू शकता. यामुळे चांगला ओलावा दही भातामध्ये टिकून राहतो, तो थंड झाला तरी. आता एका कढईमध्ये एक डाव तेल मी गरम करून घेतलंय. आता यामध्ये अर्धा चमचाभर मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडू द्या, कच्ची ठेवू नका. आणि मोहरी तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये जिरे टाकूया 1 चमचा, हिंग टाकूयात पाव चमचा. त्याचबरोबर इथे कढीपत्त्याची पानं पण टाकून घेऊया. कढीपत्त्याची पानं टाकल्यानंतर 2 हिरव्या मिरच्या त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि एक सुकी लाल मिरची टाकलेली आहे. तर हे चांगलं आपण तेलावरती परतून घेऊया, म्हणजे कच्चा वास जो असतो मिरचीचा तो निघून जाईल. आणि बघा इथे मी हरभरा डाळ भिजवून घेतलेली 1 तास, तर ती हरभरा डाळ आपण यामध्ये टाकणार आहोत. तुम्हाला नसेल टाकायची हरभरा डाळ, नाही टाकले तरी चालेल, पण छान लागते या दही भातामध्ये म्हणून आपण इथे वापरलेली आहे. तर बघा डाळ पण परतून झाली आहे तेलामध्ये. आता ही फोडणी थंड झाली की आपण या दही भातावर ओतून घेऊया. आवडीनुसार तुम्ही यामध्ये गाजर पण टाकू शकता, मटार टाकू शकता. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या तुम्ही यामध्ये मिक्स करू शकता, त्या देखील या दही भातामध्ये खूप छान लागतात. आता बघा हे सगळं जे आहे म्हणजे ही फोडणी जी आहे ती आपण भातामध्ये छान मिक्स केली आहे. वरून आपल्याला फक्त किंचित अशी साखर टाकायची आणि त्यावरती फ्रेश अशी कोथिंबीर टाकायची. पुन्हा आपल्याला दही भात चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. बघा फक्त आणि फक्त 10 मिनिटात हा पौष्टिक आणि रुचकर असा हलका असा दही भात तयार झालेला आहे. जेवणाच्या आधी तुम्ही असा दही भात करून घ्या आणि जेवताना हा सर्वांना द्या. बघा सगळे आवडीने खातील. नाश्त्याला तुम्ही हा दही भात बनवू शकता. संध्याकाळच्या जेवणासाठी पण एक हलका प्रकार जेवणाचा म्हणून तुम्ही दही भात नक्की बनवू शकता. उन्हाळ्यासाठी अत्यंत छान आणि हलका फुलका पटकन होणारा हा दही भात तुम्ही नक्की बनवून बघा.
तर आजची ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे रेसिपी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.